आत्ताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. कळंबोली सेक्टर बारा या ठिकाणी कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये सापडले गाईच्या बछड्यांचे छोटे छोटे तुकडे. संपूर्ण हिंदू समाज आक्रमक, दिला आंदोलनाचा इशारा.
नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज बघताय आपण सेक्टर बारा मध्ये आलोय आणि इथं गौ प्रकरण काहीतरी झालेलं आहे, त्या संदर्भात आपण बोलतोय. दादा, आपलं नाव आणि अं, नेमकं काय झालं या संदर्भात?
अ, जय श्रीराम. माझं नाव संतोष मोकल. बघा, इथे सेक्टर बारा मध्ये आम्हाला दुपारी फोन आला होता की काही गा- गोमांसाचे तुकडे इथे अ, गोणीमध्ये घालून टाकलेले आहेत.
हो.
तर त्याची शहानिशा करण्यासाठी आमचे आशिष भाऊ आणि बाकीची टीम आली होती. त्यांनी बघितलं की खरंच गोमांसाचे तुकडे आहेत, गो- गोमांसाचे पा- पायाचे तुकडे आहेत. तर त्याची शहानिशा झाल्यानंतर ते आम्हाला समजलं की न- नक्की हा गोमांसच आहे. त्यासाठी आम्ही सर्व हिंदू समाज एकत्र झालो आणि हिंदू समाज एकत्र होऊन कुठेतरी ह्या ज्या भावना दुखावण्याचा प्रयत्न जे इतर समाज करते त्यांना आमचं एक आव्हान राहील की असे निर्लज्ज कृत्य परत करू नका. जे आमच्या गाई मासा गाईचे जे हाल केलेत त्याच्यापेक्षा बदतर हाल आम्ही त्यांचे के- केल्याशिवाय राहणार नाही, याची मी ग्वाही देतो तुम्हाला. आणि त्यांना अं, एक अं, एक विनंती वजा धमकीही देतो की जे दोन अं, समाजामध्ये किंवा दोन धर्मामध्ये भावना दुखावण्याचं जे काम करतायत अ, ते असे कृत्य आम्ही इथं सहन करणार नाही, कळंबोलीत तर कदापि नाही करणार. आणि त्या अनुषंगानेच आम्ही पोलीस स्टेशनला अ, विनवणी केली होती की तुम्ही येऊन शहानिशा करा. ते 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 देखील इथं हजर झालेले आहेत आणि त्यांनी देखील आपला पुढील तपास चालू ठेवला आहे आणि त्यांचं सहकार्य आम्हाला चालू आहे.
नेमकं बघताय तुम्ही, डायरेक्ट पायाचे छोटे छोटे तुकडे केले डायरेक्ट असे क- तळकाठ्याचे आणि डायरेक्टली रस्त्यावर फेकलेले आहे. कुठेतरी त्यांना वाटत नाही का डायरेक्ट हे चुकीचं केले म्हणून?
नक्कीच हे कोण जो समाजकंटक आहे ज्याने हे कृत्य केलंय त्याचं नक्कीच अ, उद्दिष्ट हेच राहील की दोन अ, धर्मांमध्ये किंवा दोन समाजांमध्ये अ, तेढ भावना निर्माण होऊन इथे काहीतरी अ, भांडणं लावण्याचे काम करावे किंवा जे आता सा- एक- समाज एकत्र राहतोय त्यांच्यामध्ये तेढ निर्माण करून त्यांच्यामध्ये भांडणं लावणे किंवा त्यांना वेगळं करणे हे दाखवण्यासाठी हे मुद्दाम केलेलं असं वाटतंय आम्हाला.
सध्या बघता तुम्ही, आताच बकरी कालच परवा झाले का बकरी, बकरी ईदच्या नंतर बघता तुम्ही फक्त बकरी ईदच्या बकरीलाच फक्त हलाल केले जातं, पण इथं देखील आता गहू आणि डायरेक्टली बैलाला सुद्धा कापले जाते. आणि दुसरी गोष्ट अशी की डायरेक्ट रस्त्यावर भाव ते मांस फेकलेलं आहे. कुठेतरी अं, मोठा तुम्ही एका एक अं, आंदोलन छेडणार.
निश्चित आम्ही मागच्या वेळी पण एक अ, कळंबोलीतर्फे मोर्चा काढला होता त्यावेळेस बा- बांगलादेशच्या विरोधात. त्यावेळेस अ, लोकांनी संख्या बघितली असेल, ती संख्या बघून जर त्यांना समजलं नसेल की हिंदू इथे किती आहेत आणि किती एकवटलेत, ते जर समजत नसेल, त्यापुढे आम्ही त्याहून ताक- त्याहून जास्त ताकदीने मोठ्या अ, ज- जनाक्रोश मोर्चा नक्कीच काढू आणि त्यांना दा- दाखवून देऊ की आम्ही हिंदू एकत्र आहोत.
पोलीस प्रशासनाचं कसं लक्ष आहे?
पोलीस प्रशासनाला जेव्हा आम्ही कळवलं ते तत्काल इथे आले आणि त्यांनी त्यांच्या पुढील तपास चालू केलाय आणि त्यांनी स- पूर्ण सहकार्याची आम्हाला हमी दिली.
जवळ कुठे सीसीटीव्ही फुटेज कॅमेरा असेल तुम्ही याची शोध घ्याल का?
ना, आम्ही तर आमच्यापर्यंत शोध घेतोय, पोलिसही त्यांच्यापर्यंत शोध घेत आहेत की सीसीटीव्ही कुठे आहे आणि तो जो समाजकंटक आहे तो दिसतोय का नाही. आम्ही आमची टीम पूर्ण एरिया छानून आलाय, म्हणजे पूर्ण एरियामध्ये जाऊन बघून आले पोरं की कुठे काय दिसतंय का आणखी. तर दुपारी जेवढा गोमांस होतं ते आता नाहीये, ब- भले ते भटक्या कुत्र्याने इकडे तिकडे केला असेल, पण अं, हे निंदनीय आहे आणि याची आम्ही घोर निंदा करतो आणि अं, समाजातर्फे.
डायरेक्ट डायरेक्टली असं म्हणणं आहे की डायरेक्ट हत्याच केलेलं असं वाटतं का?
शंभर टक्के, कारण की तुम्हाला एक अं, मी सांगतो की कायद्याने बकरीला मारण्यासाठी पण परवाना लागतो, पण गोवंश मारायसाठी किती मोठा परवाना, परवाना नाहीच आहे.
नक्की.
गोवंश हत्याबंदी ही कायद्यानेच झालेली आहे आणि त्याचं जर उल्लंघन करून तुम्ही असे जर कृत्य करत असाल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही आणि ह्याच्या पुढे जर कोणी असं सापडला तर त्याचा चौरंग्या केल्याशिवाय आम्ही पण राहणार नाही.
इथे तर फक्त हिंदू मनाच्या जरा भावना दुखलेल्या आहेत आणि आता डायरेक्टली तर गौमासाचे ते तो मांस वगैरे काय पडलेलं आहेत. आता जागृत झालेले हिंदू लोक, आता तुम्ही बघता की अं, खूप मोठं आंदोलन छेडण्याचा सुद्धा इशारा दिलेला आहे. तर मी सोमनाथ तेलारे, Maharashtracha Aarsa News, कळंबोली सेक्टर बारा.